आडराई जंगल सह्याद्रीच्या कुशीत आणि हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी वसलेले एक अनमोल रत्न. उंचच उंच धबधबे, गर्द झाडी आणि अनेक दुर्मिळ वनस्पती असलेले हे नंदनवन. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या जंगलाची सफर करणार आहोत, तसेच काळू वॉटरफॉलच्या व्ह्यू पॉइंटला सुद्धा भेट देणार आहोत. चला तर मग ह्या जंगलाची आपण सफर करूया आणि सह्याद्रीच्या ह्या अद्भुत सौंदर्याचा आपण आनंद लुटूया.
नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल मोंडकर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आता आहे खिरेश्वरमध्ये. टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला तर समजलंच असेल की आपण कुठे जात आहोत. आज मी करणार आहे महाराष्ट्रातला एक सुंदर जंगल ट्रेक, Aadrai jangal trek असं त्या ट्रेकचं नाव आहे. आडराई म्हणजे काय? आडराई म्हणजे आडोशाला एक जंगल आहे, त्याला आड आणि राई म्हणजे जंगल, तर आडराई असा काहीतरी त्या जंगलाचा संदर्भ निघतो. त्या जंगलात कोणत्या कोणत्या वनस्पती आपल्याला पाहायला मिळतात तर ते आज आपण बघणार आहे. आणि माझ्या पाठी तुम्ही बघा, पूर्णपणे धुक्याने नटलेली ही सह्याद्री, माझ्या पाठी तुम्ही पर्वतरांग पाहताय. तर सुंदर असा हा ट्रेक असणार आहे, जंगल ट्रेक असणार आहे. तर माझ्यासोबत हा ट्रेक तुम्ही एन्जॉय करा. तर चला, तर आडराई जंगल ट्रेकला आता आपण सुरुवात करूया. सरळ गेलात ना तुम्ही तर ही खिरेश्वरची वाट आहे. टोलार खिंड करत सरळ तुम्ही हरिश्चंद्रगडावर जाऊ शकता. आता त्याच्या पाठी पूर्ण हरिश्चंद्रगड आहे, तो आता दिसणार नाही तुम्हाला, धुक्यात पूर्णपणे हरवलाय. आणि आपल्याला जायचंय कुठून दादा आता?
हा, इकडं नाही.
इकडनं खाली ना? आणि ते जंगल कुठे आहे इथून दिसतं?
जगन हे समोर संदूक आलेलं आहे डोंगर.
अच्छा.
हा, त्याच्या पलीकडे.
अच्छा, हे इकडे.
हो.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आणि ही अशी काहीतरी वाट जाते. आता माझ्या राईट साईडला ही जी नदी पाहताय ना तुम्ही, ही आहे काळू नदी. ती जाऊन रौद्ररूप घेते काळू धबधब्याचं. आणि तो धबधबा एवढा सुंदर धबधबा आहे ना, महाराष्ट्रातला सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक मानला जाणारा तो काळू धबधबा आहे. जवळजवळ 3 स्टेपने तो काळू धबधबा पडतो. मला जमलं तर ड्रोन शॉट आता बघूया, तिकडून घ्यायला भेटले तर घेईन मी. पाऊस जबरदस्त आहे, कंटिन्यू चालू आहे. आता हे बघा, ही वाट आहे ना सरळ जाते जंगलात. आई शपथ, हे बघा, हे बघा ट्रेक बघा, ऍडव्हेंचर बघा, नेक्स्ट लेवल ऍडव्हेंचर. आता नदी क्रॉस करायची आपल्याला, काळू नदी.
फोन बिन कॅमेरा पूर्ण ठेवून द्या.
अरे बाबा ये, चला चला साखळी करूया.
पूर्ण साखळी करूया प्रॉपर. हा, प्रॉपर साखळी.
चला एका एकाने जा. हे बघा, आता असे साखळी करून जात आहेत. ही नदी क्रॉस केल्याशिवाय आपल्याला आदराई जंगलात जाता येणार नाही. पाण्याला जरा फोर्स आहे, तर त्याच्यामुळे जरा काळजीपूर्वकच जा जर तुम्ही येत असाल तर भर पावसात. हे बघा, आई शपथ, कसला फोर्स आहे पाण्याला. मॅन वर्सेस वाईल्डची फिलिंग येते. मजा आली, मजा आली. नेक्स्ट लेवल ऍडव्हेंचर आहे. तरी गँग बघा सगळी.
शिलू शिलू नशीब, शिलूला पकडून ठेवलेला चार बाजून.
शिलू आली बेस्ट आहे,
नाही रे, मी एकदम
स्ट्रॉंग आहे.
आता या दादांनी जो रेनकोट घातलाय ना, तो रेनकोट नाही, ऍक्च्युली घोंगडी आहे. पण त्या घोंगडीमध्ये ना किती पण जोरात पाऊस आला ना तरी एक थेंब सुद्धा पाणी आतमध्ये जाणार नाही, अशी ती घोंगडी आहे. कोकणात मोस्ट ऑफ पाहिली असेल घोंगडी, तर तीच पद्धत बघू शकता या साईडला. ते आमचे गाईड दादा आहेत ना, त्यांनी घातली आहे. एक वेळ रेनकोटमध्ये भिजाल तुम्ही, पण त्या घोंगडीत भिजणार नाही. आम्ही पण घोंगडीच घ्यायला पाहिजे होती. तर आता ती काळू नदी क्रॉस केली. तुम्ही जर येत असाल ना तर गाईड घेऊनच या, उगाच नको ते धाडस करू नका. इकडे मी नंबर देतो स्क्रीनवरती, त्यांना फोन करा. जेवणाची, राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळं ते सोय करतील तुमची. या साईडला बघा गवारची भाजी आहे, ही बघा गवार. आणि या साईडला इकडे मिरची लावली आहे, ही बघ लाल मिरची.
इकडे मिरची आहे ना?
हा, टेस्ट करून बघ.
नको बाबा, वेडा वेडा झालाय.
<laughs> काय
हे मिरची, हे बघ ब्लॅक
इकडची नाही, ही चायना आहे.
हे काय काळी, ते काळी पडली आहे
कलरची मिरची.
हे नाही, ब्लॅक आहे त्या झाडावर.
ही बघ. अरे काळी पडली आहे.
मला मिरची पाहिजे.
भाज्या कधी झाडावर बघितलं नाही ना की असं होतं मग. ही मिरची काळी, ही मिरची लाल. तर आता थोडंच पुढे चालत आल्यावर आपल्याला ही अशी घरं लागली आहेत. आणि आता इथून प्रॉपर ट्रेक चालू झालेला आहे. आता जवळजवळ अजून 2 ते 2.5 तास बाकी आहेत. म्हणजे पूर्ण फिरून बहुतेक आपल्याला ना रिटर्न यायला 4 वाजतील, 4 ते 5 तरी वाजतील. आणि आता वाजलेत 1. आता जवळजवळ अर्धा तास आम्ही ट्रेक केला. आणि हे बघा, ही अशी काहीतरी दगडधोंड्याची वाट आता लागली आहे. आता थोड्याच वेळात एकदम डेन्स फॉरेस्ट म्हणजे घनदाट जंगलातून आपल्याला ट्रेक करायचा आहे. महाराष्ट्रात बघायला गेलात तर अशी भरपूर जंगल आहेत, काही एक्सप्लोर आहेत, काही अनएक्सप्लोर आहेत. तर त्यातलंच एक हे आदराई जंगल, जे की हरिश्चंद्रगडाच्या कुशीत वसलेलं आहे. पावसाने बघा अजून जोर घेतलाय. या जंगलात भरपूर प्रमाणात औषधी वनस्पती आढळतात, त्यामुळे हे जंगल औषधी वनस्पतींनी पूर्ण संपन्न आहे. खूप असं घनदाट जंगल आहे. या जंगलात आहे ना रानडुक्कर, परत बिबट्या, परत पट्टेरी वाघ आणि सोबतच विविध प्रकारचे सरपटणारे प्राणी, विविध प्रकारचे पक्षी असे वन्यजीव पाहायला मिळतात. आता चालू होतो तो आडराई जंगलाचा चित्तथरारक असा घनदाट जंगलाचा पॅच.
आजूबाजूला पूर्ण गर्द झाडी आहे आणि त्या झाडांच्या मधून आपल्याला जायचं आहे. हे बघा, आता खरा हा जंगल ट्रेक चालू झालेला आहे. तुम्ही जर खरंच येताय ना इकडे, गाईड शिवाय येऊ नका, कारण रस्ते खूप भरकटवणार आहेत. जर नाही समजलात, कुठे चुकलात, चुकून कुठल्या तरी पाण्याच्या वाटेने गेलात तर खूप फिरत बसाल आणि हरवून जाल या जंगलात. आई शपथ, धुकं बघा, हे बघा काहीच दिसत नाही.
सांगितलं खरं.
खोल आहे ना, खूप खोल दरी आहे ना दादा बंटी दादा, जबरदस्त कसला कडा आहे बघा.
हो हो,
आणि हे बघा, या धुक्यामुळे काहीच दिसत नाही, पण खाली एकदम जबरदस्त खोल दरी आहे.
या धुक्यामुळे खायला काय दिसत नाही.
जर गेलात ना, ते बोलतात इथून चुकून पण याच्या पुढे जाऊ नका, जर गेलात तर सरळ वर <laughs> सरळ वर जंगलच आहे ना.
हा, खाली पण भरपूर जंगल आहे, असं काय नाही, जंगल आहे खाली.
बापरे,
पण मग काय एकदा खाली जर गेलं तर काय आमचं गेलं असं.
काय आमचाच गेला, त्याची बॉडी पण 3-4 दिवसांनी भेटेल.
हो.
बापरे. आता जवळजवळ पाऊण तास चालून आपल्याला आता खरा जंगल ट्रेक आदराईचा तो आता लागलाय. ट्रेकच्या स्टार्टिंगलाच ही अशी काटेंची झाडं लागतात, हे बघा, आणि त्याच्या खालून तुम्हाला जायचं आहे, ट्रेक करायचा आहे. ॲक्च्युली ट्रेक ह्याला बोलू नाही शकत तुम्ही, ही ट्रेल आहे, जंगल ट्रेल आहे. आपटलो, मोठ्या हाईटवाल्यांना हा डिसएडव्हान्टेज आहे. हे बघा, आता इथून 2 वाटा जातात, तर ही न घेता ही वाट घ्यायची आपल्याला. या जंगलामध्ये सुद्धा किती धुकं पसरलंय बघा, जवळजवळ 10 फुटांच्या पुढचं काय एवढं स्पष्ट दिसत नाही. म्हणजे काळोख झाल्यावर काय सिच्युएशन होईल इकडे तुम्ही अंदाजा पण लावू नाही शकत. हे बघा, वाऱ्यामुळे पूर्ण एक झाडाची फांदी तर नाही बोलू शकत, खोडच आहे हे. झाडाचा खोड कसं तुटून पडलंय बघा, कसलं घनदाट. अरे सगळे गेले बाबा पुढे, मी एकटा राहिलो पाठी. शपथ, पाठी राहायला नको इकडे, हरवलो ना तर मग फिरतच बसेल.
जवळजवळ माळशेज घाटापासून आम्ही भिजतोय. इथे आल्यापासून पावसाने जरा पण आराम घेतला नाही, नुसता कोसळतोय, नुसता कोसळतोय. बाप रे, हे झाड बघा केवढं पडलंय यार. कसं पडलं असेल हे? वीज?
नाही, मला नाही वाटत.
आई शपथ,
तुटलंय.
केवढं मोठं झाड आहे बघा. आणि हे विजेमुळेच पडलंय नक्कीच, कारण बरोबर मधोमध चीर गेली आहे त्या झाडाला. आता दुपारचे 2:15 वाजलेत आणि काळोख बघा केवढा झालाय. आता कॅमेरामध्ये जरा जास्त उजेड दिसतोय, पण <laughs> खरंच खूप काळोख झालाय, कारण सूर्यप्रकाश खूप कमी पडतोय या जंगलात. आणि पाऊस पण एवढा मुसळधार चालू आहे ना, तरी पण पावसाचे जे थेंब आहेत ना ते भरपूर कमी प्रमाणात आमच्या अंगावर पडतायत. असं वाटतच नाही की मोठा पाऊस आहे. पूर्ण पूर्ण धुकं पसरलंय, पूर्ण धुकं पसरलंय.
धरण आपलं अजून 4 किलोमीटर पुढे आहे, अजून 10 किलोमीटर बाकी आहे.
हे बघा, हे झाड बघा केवढं मोठं आहे. बापरे, ह्याचं खोड बघा. हे अशी उभी राहा प्रणिता, उभी राहा तिकडे. हे बघा, आता प्रणिता उभी राहिली आहे. अशा 10 प्रणिता उभ्या राहतील लाईनीत.
आणि प्रियंका 20.
आणि प्रियंका 20, बरोबर. आणि शिलू 35. 1 ते 1.5 तास आम्ही ट्रेक केलाय आणि आता ते बोललेत की 15 ते 20 मिनिटात आपण पोचू ना, बरं, कारण आम्ही टाइमपास करतोय.
कारण आम्ही टाइमपास करतोय.
ॲक्च्युली एवढा ट्रेक नाही हा, चालायचंच आहे, पण ठीक आहे, एक्सपिरियन्स भारी आहे. एवढ्या घनदाट जंगलातून जे कोकणात फिरणारे आहेत ना जंगलात, त्यांना हे काहीच नाही वाटणार. पण जे असे कधीच फिरले नाहीत ना ते, किंवा त्यांनी जंगलच बघितलं नाही ना, त्यांच्यासाठी हे खूप म्हणजे असं अरे बापरे काय आहे हे, काय वाव कुठे आलोय. ठीक आहे, सह्याद्रीत फिरणं आणि कोकणात फिरणं जमीन आसमानचा फरक आहे. आत्ता जरा बरं वाटलं, मगासपासून त्या काळोख्या जंगलातून चालून चालून असा वैताग आलेला, असा मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटतंय. बापरे.
अखेर Aadrai jangal trek आमचा सक्सेसफुली कंप्लीट झाला. ट्रेकचा शेवट सुंदर अशा या धबधब्यासमोर होतो. ट्रेक अगदी सोपा होता. नवीन ट्रेकरसुद्धा हा ट्रेक अगदी सहजरित्या करतील. धबधब्यासमोर चहा आणि कांदा भजी खात मी निसर्गाचा आनंद लुटत होतो. सरळ सोट कड्यावरून दोन धबधबे वाहत येत होते. त्यामुळेच या जंगल ट्रेकचा शेवट खूप अविस्मरणीय झाला. त्यानंतर आम्ही गेलो ते महाराष्ट्रातील सगळ्यात उंच धबधब्यांपैकी एक मानला जाणारा काळू वॉटरफॉल पाहायला. आणि धुक्यात हरवलेल्या त्या धबधब्याचे रूप पाहून खरंच डोळ्याचे पारणे फिटत होते.
ट्रेक डाऊन केल्यावर आपल्याला एक प्राचीन नागेश्वर मंदिर लागते. ह्या मंदिरात विष्णूची मोठी निद्रा अवस्थेत मूर्ती अगदी सुबक कोरली आहे. मंदिराचे नक्षीकाम आणि कोरीवकाम पाहून हे मंदिर किती प्राचीन असेल हा विचार करू लागलो. खरंच हे आपण जपले पाहिजे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, हे आंब्याचं झाड बघा, हे पडलंय. मी भरपूर व्हिडिओजमध्ये बघितलं हे की आंब्याचं झाड पडलंय, पण तरीही ते अजून जिवंत आहे. हे बघा, ह्याला पानं बघा. भरपूर जुन्या व्हिडिओ सुद्धा पाहिल्या मी, हे झाड तसंच्या तसं आहे आणि अजूनही जिवंत आहे. म्हणजे बघा निसर्गाची कमाल बघा. ते जे पडलं ना, पण त्याचं जे मूळ आहे ना ते खालीच राहिलं आणि त्याचं ते बोलतात ना पालनपोषण होत राहिलं आणि ते असं जमिनीवर वाढत गेलंय. पहिलं आंब्याचं झाड असं बघितलं असेल मी की जे जमिनीवर आडवं वाढलंय आणि जगलंय. पहिली गोष्ट तर ह्याला आंबे कसे येत असतील रोहित? खाली असे काढायचे, खालून झोपून काढायचे. मे महिन्यात यायला पाहिजे होता.
कलमाचे आंबे.
कलम भलताच कलम आहे, एक्स्ट्रा ऑर्डिनरी कलम आहे, आडवा कलम. लंगडा आंबा असतो, ह्याचा आंबा कसला असेल? आडवा.